नमस्कार मंडळी नमस्कार या तात्या हळदणकरांचं तुमका सगळ्यांका साष्टांग दंडवत आमच्या कोकणच्या परंपरेप्रमाणे नारळ ठेवून गाराणं घालूची परंपरा मी हो नारळ ठेवतोय आणि ना गाराणा घालते सगळ्यांनी मोठ्यान होय महाराजा म्हणायचा जो म्हणाचो नाही त्या पुढच्या सीजनला काम नाही बघा तुम्ही तुमचा ठरवा काय बघा नारळ ठेवत जय देव महाराजा बारा गावच्या बारा राठीच्या बारा वैवाटीच्या महाराजा माका मुंबई फार मोठ्या प्रोफेशनल नाटकात काम महाराजा आता आम्ही पुढचा कार्यक्रम सुरू करतो तेका आमच्यासाठी थर्ड क्लासची डिग्री देण्याची प्रसाद बुद्धी दी महाराजा ताजा काय जुजबी आता फक्त आमकाच दिवची पण बुद्धी दी महाराजा साल पिंपळ लाव पिंपळाची साल वाडक घालरे महाराजा अंधार वेळाचा आणि बारा पाच गणित एक, चे, एक कर एकाचे एकवीस कर पाच पंचवीस कर असलेल्या नसलेल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांचा सुखी ठे आणि आमच्या हास्य जत्रेचो जास्तीत जास्त टी आर पी येऊन दे रे महाराजा चला नारळ ठेवलेला कारणा झालेला आता माझ्या रासिकना दोन राहू केतू लागलेले आहेत एक आहे आणि दुसरं तातलो तो येऊच्या आधी ताबड तो मुंबईत जाते आणि मुंबईची गाडी पकडतय शिरापाड्याने तात्यानू्यानु तातू्या किंमत वाढलेली चना डाल आंब्याचं <laughs> साल आणि एक नंबर माल त्यातल्या दुर्योधान गावात मांडी फाटली की काय ताट्यानु <laughs> चुरचुरला काय <laughs> झाला फुटकुली फुटलीशी वाटता <laughs> <laughs> आशीर्वाद शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आणि तुझी चार चार ना त्यांना आशीर्वाद आहे तात्यानू पोराटारा ता नंतर आधी लगीन नाटकाचा मग माझा अरे माया एवढं मोठं झालं नाटकाचं लग्न लावणार तू कोण तात्यानु तसा ना तुमच्या नाटकात काम करूच हा होय का दुसरं कोणतरी तडमणण्याआधी टेन्शन घेऊ नको आपल्याकडे दोन तिकतात ना दोघेजण जण जाऊया ना मुंबईते काय चालेल चालेल त्यानो असा बोला नको रे काळजा घरो पडता ढोल पथकासारखी एंट्री घेतलास पण तुझ्या ढोलाचा फान आधीच फाटलाला <laughs> आता काय बोलायचं माहिती काय मेलो पाहुण्यात माय काय तिथे रणांगणाव शबास त्या कर्णाच्या रथाचा चाक चिखलात रुतलेला असताना हा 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 तो अर्जुन धनुष्याची गोरी तांधताना वा वाझ्या सारखो मर्दगडी असतो सरळ उभं राह माझ्यासारखो मर्दगडी असतो जास्त सरळ हो नको पाठीतसून मोडशे माझ्यासारख मर्दगडी असतो तर अख्खो रथ पाठीवर घेतला असत काय पण मेल्याचा डेरिंग अख्खो रथ पाठीवर घेतला असतं अरे मेल्या घरचो एम टी सिलेंडर उचलताना तुझ्या छातीचो भातो फुटता डायरेक्ट रथाच्या गोष्टी कशा काय इलास इलास नाही तो बाबा या स्किट मध्ये नाव बदलू नको का त्यानु एका सांगून अंगणात आव्हान देत आव्हान मांडी बदल ना तू मका आव्हान देच नाही तुका बडवलंय ना तर सांग मी मेकॅन भांडा नको रे माझ्याकडे दोन तिकटात कि नाही दोन तिकटांत एक माझा कन्फर्म हा दुसऱ्या तिकटार तुम्ही कोण येताना ते तुम्ही ठरवा ना तात्यानुया दिवा अमीर डायरेक्ट ऑफरच दिले तात्यानू त्याचं रमान देत त्याचं रमान देता मला मी सगळं हळलंय काय काय हळलं सांग मा गदा हा सुदर्शन हो बाण हा धनुषक बघूया अरे मेल्या धनुष्यात चड्ड्याची नाडी बांधलं वय तात्यानु मग चड्डी कशाने बांधलास तात्यानो आज फक्त धोता <laughs> <laughs> म्हणतात नट सगळं मोकळो ढाकळो परफॉर्मन्स करू तवाज शेवाज बघ हो खरो नट यांनी सगळं हाडलं तू काय हाडलं सांग मा तात्यानो काय मी पण हाडल काय हाडलं <laughs> हो एक्सप्रेशन घेऊन येलो बरा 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 तसा नाही बांगड्याच्या कालवनाचा डबो हाडल डायरेक्ट काळजात हात काय त्यानो नुसतो तुमच्या काळजात हात घातल्या मी तुमका काळजात गोष्ट ठेवण्यासारखी म्हणजे आतमध्ये हातमध्ये काय आणलंस दाखव बघूया मागल्या टायमाला बाई खुश होऊन मका दिल्या म्हणजे मागच्या टायमात बाई तुका ह्या पारितोषिक दिल्या उमेदवारीतच तुका ह्या प्राईज त्यांनी दिल्या म्हणजे आमची बावीस वर्ष फुकट गेली ना असं नाही असं नाही असं नाही तात्यानू काय याची सेंचुरी होता होता हुकली कशी काय त्याचा काय झाला गेल्या टायमाक ह्याचो प्रोग्राम बघून थै सून बाई <laughs> हाय सर इली सेम चालता ना सई सर थैसून बाई हाय सर जुजबी देण्यात इली हाय हा। सर आलं समजला हाय सर सगळे खाज खलगे होत स्वच्छ जागा एक सांगा नाटकात काम करू म्हणून आता मी तुमच्या समोर सादर करताय काय तर गदाधारी अंगात बारा हत्तींचा बल असलेला भींग डायरेंग करू नको बारा हत्ती मला फूक मारले तर विजात तुझी बत्ती जानू मिया भीम बनू अरे मेले ह्या माझा धोतरा होडीयाच्या शिडासारख्यावरती काय करत आहे तातनु काय मी मिया विदूर बनतय हां मका गाना गाऊ केता तुका गाना गाऊ घेता प्रसाद ओकच्या समोर डेरिंग करतास अरे मेलेनु तुमका नारळ आणि टॉवेल घेऊन दावता ते का मी तरी काय करू मरा काय करू जाता कर मिया म्हणतय काय समजू नको भोळ मला आहे ग मी शहाना त्यान्यान तुमका विदुराची झलक दाखव सांगलं विदुराची झलक दाखवताना ह्या गवळणीतला गाणं कसा काय म्हणतात तू तात्यानु गेल्या गवळण केलंय ना <laughs> गेल्या वर्षी गवळण केले ना अजून अंगात हा <laughs> तात्यानु हा मी अर्जुन होता सगळे डायलॉग पाठ हा हो बोलान दाखव बघ हा हे दुतराष्ट्र राष्ट्र शबास मी अर्जुन तुका आव्हान देत आहे तुझ्या पोराक दुर्योधना त्याच्याशी दोन हात करू चहा शबाश आणि जर तो घाबरत असत जर तो घाबरत असत तर कर्णक आणि दुःशासनात बाहेर पाठव सगळे डायलॉग बरोबर बोललो वा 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 तात्यानु काय फॉरेनला जाऊचा जाऊच लागलं तर इंग्लिश मध्ये पण डायलॉग तयार होत अरे मेले आधी बाकनाच ने मग फॉरेनला ला जाऊया ना पण तात्यान्टूक लागला मग हा दूरदृष्टी यायची तुका इंग्रजी येता येता मग बोलानंदा काही डायलॉग बघूया हे वॉशिंग नेशन काय का वॉशिंग नेशन भीत राष्ट्र हे वॉशिंग नेशन आय ओ ओल्ड चॅलेंज युअर बेबी सेंड युअर फॉग कम मनी ही नॉट कमिंग सेंड इयर अँड सेकंड गव्हर्नमेंट औषध तुझ्या ह्याच्यात मेल्या कौरव खेळत कसला औषशीच्या घोआचा इंग्रजी बोलतात तात्या काय सगळे कौरवच हात खय कौरवात हा वॉशिंग नेशन तुझ्या बापाशी तो ता धृत राष्ट्र असा असा ने जाऊ दे चल इयर हा कर्ण हा बरोबर बरोबर दू शासन अरे बरोबर म्हणजे सेकंड गव्हर्नमेंट हा हा धूर यो धन हा फॉग कम मनी हा अरे मदत ओ म्हणून तिथे वर आणलं सातन तो, तो बोंबल ना अर्जुन म्हणजे ओ ओल्ड <laughs> आ, <उसे खाओ> <laughs> तुका आज खऱ्या अर्थांना त्या व्यासांक आनंद झालो असतो <laughs> कारण त्यांच्या महाभारताचा रूपांतर तातलो इंग्रजीत करीत ह्या त्यांच्या स्वप्नात पण वाटला नाही होता पण एक लक्षात ठेव फॉरेन ला गेलात तर थं गेल्यानंतर ह्याचो लेखक डायमीटर म्हणान सांगा नको व्यास व्यासमानानच सांगा <laughs> <laughs> तुम्हाला काय जमायचं नाही मरा शिरापडाने तुमच्या तोंडावर मी एकटोच तो काय हात लावायचो नाही लाभसून काय तात्यानु ता ता काय शेवटचं शेवटचं म्हणजे एकदम शेवटचं जर ह्याच्यात हरलात तर काढून टाकेल समजा असं समजा ह्या बाजू ठे असं समजा ही पराता त्या परातीत पाणी बघायचा ना माश्याचं डोळं फोडायचो आता माका छाती होई ती बाहेर काढलेली कवटा आतमध्ये घे आणि पाण्यात काय दिसता तो सांग हम्म सांग सांग बघूया पाण्यात काय दिसता बघूया माका बघू काय काय रे काय त्यात्यानु माका पाण्यात चटेरी पटेरी काहीतरी दिसता चकरी पटेरी कसं काय दिसत अहो त्यात्यानु खरंच दिसता खरं कस आहे सख्यात चटरी पटरी पाणीत कसं काय दिसत अरे हो खरंच चकरी चटरी तुमका मी माश्याचं डोळं फोडू सांगले तुम्ही खाली चटेरी पटेरी काय बघताय आणि <laughs> तू लांबराव माझ्या आतमध्ये निदान चटेरी पटेरी चट्डी तरी या नुसतात होतारा या राशी गेले एक माझा धोतर बघता दुसरं धोत्राच्या आतमधली चड्डी बघता तुमच्या काही व्हा चला बाबाई तू तात्याचं अपमान करतो तात्यान्ही माका बरोबर घ्या तात्यानू माऊच तू करत जास्त आवाज करा लोक भुसकट करेन मी करान करा मीठ मारे मी मुंडो सोडा मी सगळं सोडे अरे मेल्यानू भांडत काय राहतात चांगली कलाकृती करूची असत ना तो कोकणी माणसांनी एकत्र येऊ घ्या आणि तुम्ही भांडत राहतात चला युती करा ताबडतोब युती करा ताच्या चुकलं माफ करा आम्ही मुंबई याऊच आम्ही युती करतो मारा नाही कोणाच्या नशिबान का होईना पण दोन कोकणी माणसं एकत्र येईल आता तुम्ही येतात ना मुंबई मग एक काम करा गंजी फ्रोका पाटलं घ्या बॅग भरा आणि माझ्यावर मुंबईत चला आपण थे तालीम करूया आणि गणपतीत नाटक ओपन करूया म्हणजे तात्यानू हा नाटकाचे प्रयोग गणपतीत असतो कॉन्ट्रॅक्ट नाटक आहे ना तात्यानू गणपती गावात येऊक मिळच ना अरे मेल्या गावा गेले तर नाटकात काम कोण करतो गे बाय गणपती चुका जात्यानु माझी आई ना आजारी असता ती का आधी बरं करतय मग नाटक कर येतल जाते गणपती कोण हे हे ऐक ना बाबा बरा झाला गेलो तो माझ्याकडे दोन तिकतात की ना चल आपण नाही चला माझ्या कोर्टात केशी होत म्हणजे मी थैसर इलो तो कोर्टात कोण जातो मी जातो अरे हे थाकल्या माझं मत घेऊन अरे तर काय आहे आहे गणपती कोण सोड का कोकणी माणूस हा गणपती अजिबात सोडतो नाही तुमका सांगते आमच्या कोकणचं एक वैशिष्ट्य जगाच्या कानाकोपऱ्यात खरे जरी कोकणी माणूस असलो तरी गणपतीक मात्र तो आपल्या घराकडे असा wow. बोला गणपती बाप्पा oh.